मित्रांनो, रोज फक्त या 3 मंत्रांचा जप करा, दुसरे काही करण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, असे 3 मंत्र आहेत ज्याचा जप तुम्ही तुमच्या सेवेत किंवा कोणतीही सेवा न करता फक्त या 3 मंत्रांचा जप केला तर तुम्हाला सगळं काही मिळेल. मग ती आर्थिक शक्ती असेल, शैक्षणिक शक्ती असेल, कौटुंबिक शक्ती असेल किंवा आरोग्याची शक्ती असेल. कारण माणसाला काय हवं असतं? त्याची आर्थिक स्थिती चांगली असावी, त्याचं आरोग्य चांगले असावे आणि त्याचं कुटुंब हे हसत खेळत असावं आणि शिक्षणात प्रगती व्हावी मुलांची. हेच प्रत्येकाला हवं असतं त्याच्या आयुष्यामध्ये. समाधान, शांतता, आरोग्य, पैसा. आणि हे मिळण्यासाठी हे 3 मंत्र आहेत मित्रांनो. तुम्हाला कोणती सेवा करायची नसेल, करायची असेल तर फक्त ह्या 3 मंत्रांचा जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे. शक्यतो दिवसाची सुरुवात सकाळी करतानाच या मंत्राचा जप देवघरासमोर बसून तुम्ही केला तर तुम्हाला नक्की लाभ होईल. तुम्ही तुमची सेवा करत असाल तर त्या सेवेमध्येच या 3 मंत्रांचा जप करा किंवा तुम्ही सेवा करत नसाल तर फक्त ह्या 3 मंत्रांचा जप करा. या 3 मंत्रांचा जप तुम्हाला 1 1 1 माळ करायचा आहे, म्हणजे प्रत्येकी मंत्राचा जप 1 माळ, असे 3 माळ जप तुम्हाला करायचा आहे. पहिला मंत्र आपल्या स्वामी महाराजांचा मंत्र आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 1 माळ जप तुम्हाला करायचा आहे. दुसरा मंत्र आपल्या कुलदेवतेच्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा मंत्र माहीत असेल, मग ती कुलदेवी असेल किंवा ते कुलदेव असतील, त्यांचा मंत्र माहीत असेल तर त्यांच्या मंत्र जपाचा 1 माळ जप तुम्हाला करायचा आहे. किंवा तुम्हाला कुलदेवतच माहीत नाही किंवा मंत्रच माहीत नाही तर तुम्ही फक्त श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा, कारण हा मंत्र सगळ्याच कुलदेवीला किंवा कुलदेवतेला लागू होतो. आणि शेवटचा तिसरा मंत्र विष्णू गायत्रीचा मंत्र, यामध्ये विष्णू देवाचीही सेवा होते आणि लक्ष्मीचीही सेवा होते. हा मंत्र काही असा आहे, ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ओम या मंत्राचा जप सुद्धा 1 माळ. असे हे 3 मंत्र आहेत, याचा जप 1 1 माळ तुम्हाला रोज करायचा आहे. नक्की करा मित्रांनो, लाभ नक्की होतो, चमत्कार नक्की होतो. स्वामींची सेवा सुद्धा होते, आपल्या कुलदेवतेची सेवा सुद्धा होते, विष्णुदेवाची सेवा सुद्धा होते आणि लक्ष्मी मातेची सेवा सुद्धा या 3 मंत्रात होते. नक्की सेवा करा, लाभ नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.